रंगराव सोनवणे, राहणार नाशिक. मी एका कार्यालयात एक, अ, कामाला होतो. मला जो व- कमी जास्त वीस ते पंचवीस वर्षापासून सोरायसिसचा त्रास होता. मी आयुर्वेदिक आपला ॲलोपॅथीची बरीचशी औषधं घेतली, परंतु मला काही फरक पडत नव्हता. त्यानंतर मी नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यामध्ये जायगाव म्हणून आहे, तिथले काही दिवस आयुर्वेदिक औषधं घेतली, पण ते फक्त कंट्रोल होत होता. त्यानंतर मोठा कार्य मोठा महाराष्ट्रामध्ये मला डॉक्टर घाडगेंची जाहिरात वाचायला मिळाली आणि त्यांनी सांगितलं की सोरायसिस आजार हा पूर्णपणे बरा होऊ शकतो असे ते अ, वाचल्यानंतर मग मी थोडे मनाची हिंमत बांधून मी त्यांच्याकडे दोन महिन्यापूर्वी आलो. म्हणजे चौदा अकराला मी त्यांच्याकडे आलेलो होतो, चौदा अकरा दोन हजार चोवीसला. मग त्यानंतर मग त्यांनी मला ब- सुरुवातीला सांगितलं की तुम्ही फक्त पथ्य वगैरे पाळा आणि तुमचा आजार हा पूर्ण बरा होईल, फक्त हिंमत धरा. मग त्यानंतर मी दोन महिने त्यांची औषधं घेतली, तर मला आता बराचसा फरक, म्हणजे जवळजवळ म्हणजे आता डॉक्टरांनी मला अभिप्राय द्यायला सांगितला आणि औषधही त्यांनी कमी केलेली. म्हणजे दोन महिन्यातच मला ब- जे वीस पंचवीस वर्षात जे काही झालं नाही ते मला दोन महिन्यातच फरक पडलेला आहे. आणि मी खरं त्या डॉक्टरांचे मन मनापासून आभार मानतो. मला ते देवदूत म्हणूनच म- म- मिळाले असे मी वैयक्तिक मानतो.